अयोध्येत आत्ता श्रीराम मंदिर उद्घाटन होत आहे 22 तारखेला. त्यानिमित्ताने देशभर विविध कार्यक्रम मंदिरातनं आयोजित केले जात आहेत. तर आपला पण त्याच्यामध्ये काहीतरी सहभाग असावा असा एक विचार होता. तर रांगोळी माध्यमातून आपण ते करूया असं मनात आलं. विश्व हिंदू परिषदेने त्यासाठी त्यांच्याच माध्यमातून ही रांगोळी साकार होते. दरवेळेला मी एकटा रांगोळी काढतो, पण या वेळेला 8-10 आणखीन कलाकार मला मदतीला होते. सगळ्यांनी मिळून खूप छान असं राम मंदिर आणि रामरायांची प्रतिमा अशी साकार करायचा प्रयत्न केला आहे. अर्थातच हे आमचं श्रेय नाही आहे, प्रभुरामांनी ते आमच्याकडनं करवून घेतले. बाकी चिपळूणकरांनी बहुसंख्येने मुद्दाम इथे येऊन नामदेव समाज हॉलमध्ये खेंड बायपास रोड येथे मुद्दाम येऊन हे रांगोळी आणि चित्रप्रदर्शनही असणार आहे. तेव्हा श्रीरामांच्या कथेवर आधारित अशी चित्र असणार आहेत, तर त्या चित्रप्रदर्शनाचा सुद्धा अवश्य लाभ घ्यावा आणि आम्हाला कलाकारांना प्रोत्साहित करावं असं आवाहन करतो.